श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सारामृत या स्वामी लीलांवर आधारित ग्रंथाचे पारायण कसे करायचे, त्याचे नियम काय, असा प्रश्न एका दर्शकाकडून विचारण्यात आल्यामुळे यावर सविस्तर माहितीपर व्हिडिओ बनवायचे ठरविले होते आणि आज आपल्यासमोर या संबंधित डिटेल माहिती घेऊन आलेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ सारामृताचे पारायण कसे करायचे, आपण किती प्रकारे हे पारायण करू शकतो, पारायण करायची नेमकी वेळ काय, नियमात पारायण कसे करायचे, या पारायणाची फलश्रुती काय आहे, या सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ सारामृत माहीत नसलेला एकही स्वामी भक्त आपल्याला सापडणार नाही. स्वामींच्या अगम्य लीलांबद्दल जाणून घ्यायची तीव्र इच्छा श्री स्वामी समर्थ सारामृताची ओढ लावतेच. त्यामुळे सर्वच स्वामीभक्त सारामृताबद्दल जाणतातच. तरी पण श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाबद्दल थोडक्यात सांगायचे झाले तर या ग्रंथात श्री स्वामी समर्थ महाराजांच्या लीला आणि चरित्राचे वर्णन आहे. या ग्रंथाचे एकूण एकवीस अध्याय आहेत आणि हा ग्रंथ थोरातबुवा यांनी काव्यास्वरूपात लिहिला आहे. अनेक स्वामीभक्त या लीलापर ग्रंथाचे पारायण करतात, कारण या ग्रंथाच्या नुसत्या वाचनाने अनेक संकटांवर मात करता येऊ शकते, असा प्रदीर्घ अनुभव कित्येक स्वामीभक्तांचा आहे. पारायण म्हणजे ग्रंथाचे विशिष्ट दिवसांच्या मर्यादेत नियमपूर्वक वाचन करणे. म्हणजे जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाचे संकल्पित पारायण करतो तेव्हा निश्चितच त्याचा फायदा आपल्याला होतो. बहुधा अनेक स्वामी भक्तांना या पारायणाबद्दल, त्याच्या नियमांबद्दल माहिती असेल, पण असेही स्वामी भक्त आहेत ज्यांना नियमावली माहिती नाही, पण सारामृताचे पारायण करण्याची तीव्र इच्छा त्यांच्यामध्ये आहे. चला तर मग जाणून घेऊ श्री स्वामी समर्थ सारामृताचे पारायण कसे करायचे. पारायण सुरू करण्यापूर्वी आपल्याला काही गोष्टींची तयारी करावी लागते, जसे कोणत्या दिवशी पारायण सुरू करायचे, कोणते स्थळ निवडायचे, लागणारे साहित्य कोणते वगैरे वगैरे. श्री स्वामी समर्थ सारामृताचे पारायण आपण कधीही सुरू करू शकत नाही, त्यासाठी योग्य दिवस निवडावा लागतो. स्वामींच्या सेवेसाठी कोणताही दिवस वाईट नसतो, तरी पारायणासाठी विशेषतः सात दिवसाच्या पारायणासाठी सोमवार किंवा गुरुवार शुभ मानल्या जातात, तर तीन दिवसाच्या पारायणासाठी दशमी, एकादशी किंवा द्वादशी या तिथी शुभ मानल्या जातात. तसेच गुरुपौर्णिमा, दत्तजयंती, स्वामी प्रगट दिन अशा पर्वणी काळामध्ये स्वामी भक्त एक मांडी म्हणजेच एक दिवसीय पारायण पण करतात. वाचनासाठी घरातील देवघरासमोर किंवा एका शांत स्वच्छ ठिकाणी आसन मांडावे. पहाटे लवकर उठून स्नान करावे. पोथी म्हणजेच ग्रंथ स्वच्छ पाटावर किंवा आसनावर ठेवावे. स्वच्छ आणि धुतलेले वस्त्र शक्यतो सोवळे परिधान करावे. पारायणाआधी रोजची नित्य देवपूजा करावी, त्यानंतर पारायणाला सुरुवात करावी. यासाठी लागणारे साहित्य काही वेगळे नाही. हळद, कुंकू, गंध, अक्षता, तुळशीपत्र आणि फुले, गुलाब, झेंडू किंवा जी उपलब्ध असतील. सोबतच धूप, दीप म्हणजेच तेल किंवा तुपाचा दिवा लावावा. आणि नैवेद्य दाखवताना त्यात सात्विक पदार्थांचा आहार असणे महत्त्वाचे आहे, जसे दूध, साखर, पेढे किंवा गुळ खोबरे.
पारायण सुरू करण्याच्या पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा असतो. संकल्प करणे महत्त्वाचे आहे, कारण हा संकल्प म्हणजे तुम्ही स्वामींना दिलेले एक वचन किंवा करार असतो की तुम्ही इतक्या दिवसात ही सेवा पूर्ण कराल. एकदा संकल्प केला की पारायण पूर्ण होईपर्यंत तो बदलता येत नाही. या संकल्पामध्ये तुम्ही तुमचे नाव, गोत्र, आजची तिथी, पारायणाचे स्वरूप म्हणजे तुम्ही तीन वा सात किंवा एकवीस दिवसाचे पारायण करत आहात. पारायण करण्याचा उद्देश म्हणजे तुम्ही कोणत्या इच्छेने पारायण करत आहात आणि स्वामींना तुमची ही सेवा पूर्ण करण्याची विनंती स्पष्टपणे सांगायची असते. त्यानंतर ग्रंथाला नमस्कार करून अक्षता, फुले वाहावीत, धूप दीप दाखवावा. ग्रंथसमोर अखंड दिवा म्हणजेच नंदादीप वाचन संपेपर्यंत तेवत राहील याची काळजी असावी. आणि नंतर पोथीमध्ये सांगितल्याप्रमाणे अध्याय वाचण्यास सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ सारामृताचा तीन दिवसाचे पारायण हा सर्वात प्रचलित आकार आहे, जो दशमी, एकादशी आणि द्वादशी या तीन तिथींना केला जातो. दशमीला एक ते सात अध्याय, एकादशीला आठ ते चौदा अध्याय आणि द्वादशीला पंधरा ते एकवीस याप्रमाणे पारायण करतात. तर सात दिवसाच्या पारायणामध्ये रोज तीन अध्याय वाचून शेवटच्या दिवशी शेवटचे तीन अध्याय वाचून सांगत होते. जर आपण एकवीस दिवसाचे पारायण करत असाल तर रोज एक याप्रमाणे अध्याय वाचावेत. सूर्योदयापासून ते साधारण दुपारच्या भोजनापूर्वी म्हणजेच सकाळी सहा ते बारापर्यंत ही पारायणाची सर्वोत्तम वेळ मानली जाते. काही कारणास्तव सकाळी वेळ मिळत नसेल तर दुपारच्या वेळी वाचन केले तरी चालते, पण साधारणपणे संध्याकाळच्या आरतीनंतर किंवा रात्री उशिरा पारायण करणे शक्यतो टाळावे. एकदा पारायणाची वेळ निश्चित केल्यावर ती दररोज पाळली गेली पाहिजे, हा नियम लक्षात ठेवावा. एकदा वाचन सुरू केल्यावर एका अध्यायाच्या मध्ये उठू नये किंवा वाचन खंडित करू नये. पारायणाच्या काळात ब्रह्मचर्य, सात्विक आहार, कांदा लसूण, मांसाहार वर्ज्य पाळावा. मन शांत व एकाग्र ठेवून वाचन करावे. स्वामी नामाचा जप करत राहावा. पारायण पूर्ण झाल्यावर म्हणजे शेवटच्या दिवशी उद्यापन करणे आवश्यक आहे. शेवटचा अध्याय वाचून झाल्यावर फलश्रुतीचा अध्याय अवश्य वाचावा. श्री स्वामी समर्थांची आणि पोथीची मनोभावे आरती करावी. संकल्प करताना ठरवलेला नैवेद्य दाखवावा. शक्य असल्यास एका ब्राह्मणाला किंवा गरजू व्यक्तीला भोजन द्यावे किंवा त्यांना दान दक्षिणा द्यावी. पारायणात झालेल्या चुकांसाठी स्वामींकडे क्षमा मागावी आणि त्यांच्या चरणी आपली सेवा रुजू करावी. महाराजांचे चरित्र वाचल्याने त्यांच्या दिव्यलीलांचे स्मरण होते, त्यामुळे त्यांच्याप्रती आपली भक्ती वाढते आणि त्यांची कृपा प्राप्त होते. पारायणाने जीवनातील गंभीर समस्या, आर्थिक अडचणी आणि आरोग्यविषयक संकटे दूर होतात अशी भक्तांची तीव्र श्रद्धा आहे. जीवनातील ताण आणि चिंता कमी होऊन मन शांती आणि सकारात्मकता मिळते. शुद्ध अंतःकरणाने केलेल्या पारायणाने मनात असलेली कोणतीही चांगली इच्छा पूर्ण होते.
हा ग्रंथ केवळ भौतिक सुखांसाठीच नाही, तर आत्मिक प्रगती आणि मोक्षमार्गासाठीही उपयुक्त आहे. लक्षात ठेवा, नियमांपेक्षा आपली श्रद्धा आणि भक्ती ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वचनावर विश्वास ठेवून सेवा करावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.